तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आपल्या चॅलेंजचा दुसरा दिवस. मी काल असं तुम्हाला सांगितलं की आपण एक महिन्याभरचा जो डेली ब्लॉगचा जो आपण चॅलेंज आहे तो आपण एक्सेप्ट केलेला आहे. आणि इकडनं अशी खालून माझी मुलगी पास होते, त्याच्यामुळे मला बोलायला थोडा अडथळा होतोय. तर असो, तर आपण एक वर्षाचा हा जो टार्गेट आहे ना, हा आपण नंतर चालू करणार. पहिला आपण बघूया की आपल्याला एक महिन्याचा जो टार्गेट आहे 30 महिने, सॉरी 30 महिने, 30 महिने बोलते, ही मला काही सुधारायला देत नाही. मागे जे फुगे दिसत आहेत ना, हे काल आमच्या पोरीचा बर्थडे होता, त्याचे ते फुगे आहेत. आणि हे असे काही फुगे असे इकडे असे पसरलेले आहेत, त्याला मी असं करून फोडून टाकतो. तर गोष्ट अशी आहे की कन्सिस्टन्सी, बरोबर. तर मी जवळजवळ आहे ना प्रॅक्टिस करतोय 2019 पासून ब्लॉगिंगची, पण मी सक्सेस नाही होऊ शकत आहे. कारण काय, ह्याचं एक गोष्ट अशी आहे की आपण आहे ना कन्सिस्टंट नाही, त्याच्यामुळे आपण याच्यावरती ना सक्सेस आपल्याला यूट्यूबवरती नाही मिळत आहे. तर मी स्वतःलाच आता चॅलेंज केलं की आपण ॲटलिस्ट आहे ना एक महिना म्हणजे 30 दिवसाचे 30 ब्लॉग आपल्याला व्हिडिओ बनवून आपल्याला यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती शेअर करायचे आहेत. आणि मग ते जर का आपलं चॅलेंज कंप्लीट झालं तर मग आपण 2 महिने चॅलेंज घेऊ, 2 महिने कन्सिस्टंट, मग 3 महिने, मग 4 महिने, मग 5 महिने. अरे लागेल ते लागेल, थांब जरा लागेल. तर असो, पण आपली जी धावपळीची जे आयुष्य आहे ना, ह्याच्यात आपण पण विचार करतो की यार आपल्याला हे जमेल की नाही, पण आपण हा विचार नाही करत की आपण कधी स्टार्ट केलंय की नाही. पण मी स्टार्ट केलंय जवळजवळ 2019 मध्ये आणि आता आपल्या चॅनलवरती जे सबस्क्रायबर आहेत हे 204 सबस्क्रायबर आहेत. आणि ह्याचं मेन गणित काय माहिती आहे की हे जे आहेत ना सबस्क्रायबर आपले, हे एकदम असे जेन्युइन आहेत. म्हणजे 204 ते 204च आहेत, ते कमी नाही झालेले आहेत. त्याच्यामुळे ना ते मला असं वाटतं की माझं जे काय काम आतापर्यंत मी केलेलं आहे, या <coughs> माझं मी जे काही काम या चॅनलवरती केलेलं आहे म्हणजे पास्ट 3-4 इयर्स, हे जेन्युइन आहे. त्याच्यामुळे आपले जे सबस्क्रायबर्स आहेत हे व्यवस्थित आपल्यासोबत आतापर्यंत आहेत आणि त्यांची अशी इच्छा आहे की आपण अजून पुढे व्हिडिओ चांगले चांगले बनवावे. पण बघू आता पुढचं कसं आहे माहिती आहे, कामाच्या गडबडीत आपल्याला ना ते जमत नाही. तरीसुद्धा आपण प्रयत्न करू की प्रत्येक दिवशी एक नवीन व्हिडिओ टाकण्याचा. आज आपल्याला सुट्टी होती, त्यामुळे आपण जिथे राहतो तिकडनंच आपण हा व्हिडिओ शूट करतोय. आता उद्या संडे आहे, परवा मंडे, ट्यूजडे, असं करून आपण एक एक व्हिडिओ अपलोड करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि आजच्या व्हिडिओतला आपला जो आवाज आहे हा कसा वाटला ते मला नक्की तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आतापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ बघत असाल, हा मी फार शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे जर का आपल्याला काही असा टॉपिक मिळाला एकदम परफेक्ट तर तो व्हिडिओ होईलच.
तर तो व्हिडिओ होईलच. पण आपले जे डेली आहे, म्हणजे डेली आपल्याला जो डेली रुटीनचा जो ब्लॉग आहे तो करता येईल की नाही माहिती नाही, कारण का आपले जे वर्कलोड आहे त्यानुसार. आणि हा जो मी माईक वापरला आहे हा मी मला वाटतं जवळजवळ 2 वर्ष आधी घेतला होता. हा आहे बोयाचा माईक आहे हा, आणि फार जबरदस्त माईक आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता, कारण मी याने जे व्हिडिओ बनवले 3-4 व्हिडिओ जे आहेत आधीचे, याचा इथं नॉईज कॅन्सलेशनचं जे फीचर आहे ते एवढं खतरनाक आहे ना, म्हणजे बाहेरचा पण जो आता बघा, आता मागे पंखा चालू आहे, पण आता ह्याच्यात आवाज येईल की नाही मला माहिती नाही, पण बाहेरचा जो नॉईज असतो ना, मी जेव्हा बाहेर ट्रॅव्हलिंग करताना वगैरे करतो ना, तो जवळजवळ 100% नाही बोलू शकत, पण 70% तरी त्यांना कमी करतो, रिड्यूस करून टाकतो. आणि बजेट माईक आहे, मी काहीतरी 3000ला घेतलेलं 2 वर्ष आधी, त्याचा वापर मी आता करतोय. तर मागे फटाके फुटायला सुरुवात झाली, आता आपलं गणपती झाले, नवरात्र झाली, आता दिवाळी सुरू होईल. आणि दिवाळी म्हणजे आपला मुख्य सण आहे, त्याच्यामुळे सर्वांना म्हणजे एक आशा असते दिवाळी फार चांगली जावी. तुम्हाला समजते मी कशाबद्दल बोलतोय ते, तर सर्वांना तसंच वाटणार आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज हे आपलं एक रुटीन होतं थोडंफार, म्हणजे आज थोडा वेळ मिळाला, आपली कन्सिस्टन्सी ब्रेक नको व्हायला म्हणून आपण हा व्हिडिओ टाकतोय. आणि उद्या पण आपण असं ट्राय करू, उद्या संडे आहे, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आतापर्यंत बघितला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आणि व्हिडिओ कसा वाटला आणि याच्यात आपण काय काय चेंजेस करू शकतो ते पण सांगा. ठीक आहे, सपोर्ट करा. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.